आजच्या धावपळीच्या जीवनात आरोग्याच्या बाबतीत वेगवेगळ्या लाटा उसळताना आपण पाहतो. कधी गवांकूर, कधी अल्कली वॉटर, कधी नोनी फळ, तर कधी ॲलोवेरा ज्यूस. प्रत्येक वेळेस एखादी नवी ट्रेंडिंग गोष्ट लोकांच्या आयुष्यात येते आणि काही काळातच ओसरते. सुरुवातीला या गोष्टींना मोठं महत्त्व दिलं जातं, पण प्रत्यक्ष परिणाम मात्र फारसा दिसत नाही. काही काळानंतर त्या लाटेचा उत्साह कमी होतो आणि लोक पुन्हा नव्या चमत्कारी उपायांच्या शोधात निघतात. खरं सांगायचं झालं तर आरोग्यासाठी कोणताही शॉर्टकट नाही. आजी आजोबांच्या काळात लोकांचं आयुष्य साधं, शिस्तबद्ध आणि नैसर्गिक पद्धतीचं होतं. त्यांचा आहार घरगुती, पौष्टिक आणि संतुलित असे. पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, फळभाज्या, साजूक तूप, ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या आणि रोजचा थोडा व्यायाम एवढंच त्यांच्या आरोग्याचं रहस्य होतं. आजच्या पिढीला मात्र शिस्त, संयम आणि वेळ या तिन्ही गोष्टींचा अभाव जाणवतो. त्वरित परिणाम हवे असतात म्हणून सोशल मीडियावर दिसणाऱ्या ट्रेंड्सकडे धाव घेतली जाते. पण हे विसरलं जातं की शरीराच्या बळासाठी आणि आरोग्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न आवश्यक आहेत. औषधं, पेय, सप्लिमेंट्स किंवा मशीन या फक्त सहाय्यक गोष्टी आहेत. मूळ बदल जीवनशैलीतच करावा लागतो. दररोज सकाळी थोडा वेळ चालणे, योग, प्राणायाम किंवा कोणताही साधा व्यायाम या शरीराला आवश्यक ताजेपणा आणि ऊर्जा देतात. झोप योग्य प्रमाणात घेणं, वेळेवर जेवण आणि मनात शांतता राखणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण मन निरोगी असेल तर शरीरही निरोगी राहील. ताणतणाव, असंतुलित आहार आणि बसून राहण्याची सवय या गोष्टी आजारांना आमंत्रण देतात. म्हणून उद्यापासून नव्हे तर आजपासूनच व्यायाम सुरू करा. आपल्या प्रकृतीनुसार योग्य व्यायाम निवडा आणि त्यात सातत्य ठेवा. आरोग्याचा खरा पाया म्हणजे शिस्त, संतुलन आणि व्यायाम. हे अंगीकारलं तर कोणतीही आरोग्याची लाट येवो, तुम्ही नेहमी निरोगी, ताजेतवाने आणि समाधानी राहाल.